सोलापूर शहरातील सेटलमेंट येथील श्रीकृष्ण आध्यात्मिक मंदिराचे संस्थापक श्री सद्गुरू हरिभक्तपरायण शिवलाल स्वामी महाराज यांचा 100वा जन्मशताब्दी वर्षनिमित्त सोलापूर महानगरपालिका राष्ट्रवादीचे माजी गटनेते तथा उपमुख्यमंत्री अजित पवार गटाचे प्रदेश उपाध्यक्ष किसन जाधव मित्र परिवाराचे व इच्छा भगवंताचे परिवाराच्या वतीने हरिभक्त शिवलाल महाराज यांचा किसन जाधव यांनी महाराजांचा हार, शाल, श्रीफळ, वस्त्र आणि फळे देऊन सन्मान करून त्यांच्याकडून आशीर्वाद घेतला व त्यांच्या पुढील निरोगी आयुष्यासाठी शुभेच्छा दिल्या. यावेळी लहू गायकवाड, संतोष गायकवाड, सचिन आंगडीकर, हुलगप्पा शासम, माणिक कांबळे, श्रीपाद करवंदे, रवी तमाचे, सुरेश वाघमारे, सुधाकर बारगजे, प्रभाकर भुसारे आदी मंडळी उपस्थित होती. हिंदू धर्मामध्ये प्राचीन काळापासून गुरुचा मान सन्मान करण्याची प्रथा आहे. हिंदू धर्मग्रंथामध्ये अशा अनेक गुरूंचे वर्णन आढळून येते, ज्यांनी गुरु शिष्यांच्या नात्याला एक वरिष्ठ दर्जा प्राप्त करून दिला आहे. यामध्ये हरिभक्तपरायण शिवलाल स्वामी महाराज हे आहेत. देव आणि नशिबाने साथ मिळत नाही तेव्हा गुरूंचा आश्रय मिळू शकतो, म्हणूनच जीवनात गुरु असणे अत्यंत महत्त्वाचे असल्याचे यावेळी किसन जाधव यांनी आपले मनोगत व्यक्त केले. यावेळी हरिभक्तपरायण शिवलाल स्वामी महाराज यांनी नूतन प्रदेश उपाध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल किसन जाधव यांना शुभाशीर्वाद दिले.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.